नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मटे, ॲग्री सरकारमध्ये तुमचं स्वागत आहे. तूर पिकाचं जर तुम्हाला एकरी 15 ते 18 क्विंटल उत्पादन काढायचं असेल तर त्याचं नियोजन शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुरीचा मर रोग हा नियंत्रण करायचा आहे. मर रोग जर आला तर तुम्हाला उत्पादन येणार नाही. त्यासाठी तुम्ही तुरीला ट्रायकोडर्माची ड्रिचिंग करू शकता. बाकी तुम्ही फवारणीमध्ये बुरशीनाशकामध्ये हारू वापरू शकतात, रोको वापरू शकता, साफ आहे, रिडोमिल गोल्ड आहे, याच्यापैकी कुठलंही एक बुरशीनाशक जरी वापरलं तरी तुम्हाला तुरीवर वांझ रोग येणार नाही, मर रोग येणार नाही, तुमची तूर उधळणार नाही. हा झाला मित्रांनो बुरशीनाशकाचा किंवा कोणची ड्रिचिंग करायचा. खत जर द्यायचं झालं तर तुम्ही फवारणीद्वारे तुरीला उत्पादन जर वाढवायचं असेल, फुटवा वाढवायचा असेल, फांद्या वाढवायच्या असेल तर तुम्ही 19-19 देऊ शकतात किंवा 12-61 वापरू शकतात. तसंच मित्रांनो, जर तुम्हाला जमिनीतूनच खत द्यायचे वेळ आले तर तुम्ही एकरी एक बॅग 12-32-16 किंवा 10-26 दोन्हीपैकी कुठलीही एक बॅग सोबत 10 किलो सल्फर मात्र तुम्हाला कंपल्सरी द्यायचे आणि 5 किलो झिंक द्यायचे. या गोष्टीमुळे तुमच्या तुरीवरचा पिवळेपणा जाईल, तसंच तुम्हाला जी भविष्यात फुलधारणा पाहिजे ती जास्त प्रमाणात फुलधारणा भेटेल. अशा प्रकारचा सुंदर प्लॉट तुम्हाला तुरीचा भेटून जाईल.